नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार मित्रांनो. तर आज आहे माझ्या पिल्लूचा बड्डे, म्हणजे आपल्या घरातल्या घरातच करायचा आहे, जास्त काही मोठा करायचा नाही. आणि अन्वी आणि आणा एवढी मस्ती चालू आहे ना त्यांची, भरपूर मस्ती चालू आहे. तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर चला मित्रांनो, डायरेक्ट आता तुम्हाला हॉलमध्ये दाखवतो किती मस्ती चालू आहे. तुम्हाला आवाज तर येतच असेल मित्रांनो. तर चला, बड्डे गर्ल बघा, हे बघा बड्डे गर्ल, नुसती मस्ती चालू आहे तिची मस्ती.
मला
काय का ए एवढी मस्ती करते?
अरे फटाटा फटाटा
हा बटाटा
फटा फटाटा
बटाटा काय? हो हो आणो आलं बघ. हे बघा आमचा डॉन डुम वाजला.
बोला
आज ऐकणारच नाही दोघं पण. नुसती मस्ती चालू आहे, नुसती मस्ती. बस बस चल, ए बस झाली मस्ती, चल. बॉम्ब बॉम्ब खेळतायत मित्रांनो. ही मस्ती अशीच चालू राहील. चला मित्रांनो. तर मित्रांनो डेकोरेशन झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे. कसं तरी आम्ही डेकोरेशन केलेलं आहे, कारण की चिपकतच नाही. आमचा जरा पचकावाडा आला आहे. तिथं आमचे मॅडम बसलेत. आणि हिला तुम्ही बघितलं असेल, रील स्टार दिशू वहिनी आहेत. पप्पा पण आलेले आहेत. पप्पा हां. आणि ह्यो आणव, आणवने तर आयरन आणलं. दिलचे दोन फुगे तोडले. आणव तू फुगं फोडला ना दोन? हा हे आपल्या अन्वीचे, अन्वीचे आहे.
हे काय
हे बघ अन्वीचे आहे, अन्वीचे आहे.
अन्नीला देतो अन्नीला.
नको देऊ, नको देऊ तू अन्वीला नको देऊ.
तू चढ या.
चढाईया ही बघा गुजराती, गुजराती मा छोरी बेटी छे.
राहू दे ना, काय झालं? अरे मग ते कसं वाटल? चिपका.
चिपका चिपका जसा आहे तसा चिपका आता, थोडा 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 थोडा.
ते तुम्हाला असं विचित्र वाटणार बाळा ते. एकीकडे हा पडद्यावर.
जोर एक मग एकटी एकटी का खाते? हा एकटी एकटी का खाते ते सांग पहिले. हा शी एवढे हावरट, एवढे हावरट.
दिली सुरज झाला.
कसं काय सुरतान दिली? हावरट आहे ही बाजी पोरगी. आणि हॅपी बर्थडे टू you.
अरे एक घास घे ना.
इथं महा आवरट,
माझी भाची आहे ना.
महा आवरट, एवढी हावरट आहे ना अन्वी, पक्की आवरट.
मला बोलते.
मित्रांनो, अन्वीचा केक कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही डिझाईन मी बनवली.
कैसा लगा मेरा मजाक?
इकडे ये ना, नंतर अभ्यास कर.
ऐश्वर्या, हात नाही लावायचा.
मम्मी पप्पा सगळे आलेले आहेत.
असू दे, ये.
आपली पोरं काय टायमावर येत नाही.
ये लवकर ये.
आणि केक एक नंबर आहे. शौर्य, हॅपी बर्थडे बोल, बोल लवकर, बोल लवकर शौर्या. आता बर्थडेचा कार्यक्रम सुरू होईल.
ए अण्णा, बर्थडे का केक कापायला लावला, चल ठेवते.
चलो दोस्तों, मिलते हैं अभी केक कटिंग पे. आणि इकडे
शौर्य इकडे ये. ए चल ना.
सू मुलगा बघा.
येतील येतील.
आणा
अण्णा, मामाकडे बघ.
जा, अन्नीच्या बाजूला राहा.
आणि इथे बघ.
मम्मीने आता ताट घेतलेला आहे आरतीचा. हा काढतो काढतो व्हिडिओ काढतो. हा हॅलो हॅलो, एक एक आता फुगं पडत चाललेत. पटापट आरती करून घ्या.
इकडे बघ आता अन्वी, इकडे बघ जरा अन्वी.
अन्वी, आईकडे बघ.
सोडा हो वहिनी, सोडा सोडा त्याला, सोडा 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 त्याला बाजूला. जा बाबू जा, जा दीदीच्या बाजूला बस.
बर्थडे शौर्य.
शौर्या दीदीच्या जाऊन बस, बस बाजूला.
आणि इथं जवळ जा. तिथं साईडला बस. तिथं बस जा अन्वीच्या साईडला.
हे घे, हे घे, हे घे, तुला पिल्ला घे बाबू.
अन्वा, जा ना.
अरे शौर्या, इकडे बघू, इकडे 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 इकडे. आणव थांब, ए शौर्य थांब. इऊ, बाई, याचं तर मागं.
हे माझ्या जावायला पण लाव.
मम्मी पकड.
अरे तू कर लाव, मी काय करू त्याला?
हे शौर्य याला लावा बाजूला.
आणव धर.
शाबास.
हम्म, ये happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Happy birthday.
आणि तो तोंडाला आणि तो तोंडाला दे ने रे लवकर.
हो मस्त.
ये ना.
ए अरे आणवलं नाही भरवलं, आणवलं भरव बरोबर बरोबर. धर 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 धर. कुठे आहे कुठे आहे? ए काय केलं हे काय? हा
माझे
तुझं नाही ते आणीच आहे. आणि तुझं आहे ना?
हा
हे बघ तुझं आणवणी घेतलं बघ,
अन्नू इकडे बाहेर ये.
आणि मला दे ना.
हे बघ
बोलव ना तिला बाहेर.
इकडं बघ. या आणव ऐकणारच नाही. अरे आणव थांब,
अन्नीला देतो खोलून.
हा आणवीला देतो खोलून. हे बघ कॅडबरी पण इथं सगळं टाकून फेकून दिले. हा
सरळ सोडून.
दे मला.
अन्नू हे सगळं फ्रीज मध्ये ठेव ना, आता गायब होईल. जा जा, तुझं आहे नाही सगळं.
सगळं माझ्याच
हा
डायरेक्ट घेऊन जा पटकन फ्रीज मध्ये ठेव.
माझ्याच सगळं.
लपव जा लवकर जा. अय्या
झाली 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 भांडणं, झाली भांडणं, झाली भांडणं, झाली झाली भांडणं.
अय्या ये तुझं ते हे.
शौर्या शौर्या ए इकडे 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 लवकर
जेवण तर कधीच रेडी, फक्त गरम करायचा का झाला.
ये लवकर. वारू बघा आत्ताशी आलेत, अकरा वाजले अकरा. मावशीने
रिपोर्ट रिपोर्ट पाडायचा का तुला सांग फक्त.
रिपोर्ट बारा काय नाही होत दादा, काय नाही होत मला.
बघ का सांग.
शांत आहे भाऊजी, रिपोर्ट मारणार मला.
नाही मारणार, सगळ्या व्हिडिओला मार नाही मारणार.
हा
माझ्या नवऱ्याची मला गॅरंटी.
सगळ्या व्हिडिओला पण माझे असे व्हिडिओ वाईट नाहीच आहेत. तर मित्रांनो बट हा काय
माझ्या
तर मित्रांनो बर्थडे पण चांगला झाला आणि आमची मोजकीच माणसं आली, जास्त कुणाला बोलवलं नाही. आणि यांचं बघा काय चालू आहे. काय का काय बोलते? भेटेल ना तुला पार्टी, एवढं काय आहे? तुझी पार्टी किती किती आणलेत मी सांग, खरं सांग किती आणलेत? हा किती आणलेत पार्टी? आतून पण पार्टी आणलेली, ती पण कुठे आहे? हा कुठे आहे पार्टी? कपडे चेंज केले तुम्ही आणि मग फोटो कोण काढाल माझ्या बरोबर? हा
दूध काढणार दूध काय
हा तू thank you बोलली का मला इकडे? तू thank you बोलली का मला? हा केक कोणी आणला?
पप्पानी
हा बलून
बलून पप्पानी कान पप्पानी.
चिकन. मग तू मला thank you बोललीच नाही. तुला आवडतं केक आणला ना बटरफ्लायचा?
हा
हा बटरफ्लायचा आणला ना? सांग तिकडे सांग. तर मित्रांनो ही आमची व्हेज माणसं आहे, त्यांना श्रावण चालू आहे म्हणून यांना व्हेज बिर्याणी आणलेली आहे आणि आता भेटली ना.
भेटली का बिर्याणी? वाव.
आणि प्रीती पण व्हेज, एक दिवसाची आवड आहे प्रीतीची. आणि व्हेज का
एक दिवसाची नाही, मी सोमवारी नाही खात.
सोमवार नाही खात बाबा, सोमवारी नाही खात. आणि दिशू सोमवारी खाते का?
श्रावण आहे.
श्रावण आहे, यांच्या घरी गणपती बसतो म्हणून त्याही श्रावण पाळलाय.
ए जा चिवे जा.
आणि मागच्या वर्षी, मागच्याच्या मागच्या वर्षी श्रावण नव्हता, मस्त ता दाबून चिकन खाल्लेलं आहे.
हा खरंच रे.
आणि लोणावळ्याला आम्हाला नेला नाही, हे एकटंच गेले. दिशूचा बर्थडे होता, एकटंच गेले.
बोलवलेला आम्ही, आले नाही तुम्ही.
ए जा घरी, घरी जा, घरी जा, घरी जा.
तिला नको छोड. तू कशाला येतोस रे इथे? खेळतोस तर खेळ ना तिकडे जाऊन.
या साईडला हे बघा आतू ताई जेवायला बसले. अंशू आत्ता आलाय, जर बाहेर गेलता, अमेरिकेला गेलता तो, तो आत्ता आलाय. बाला पबजी खेळतोय. बालाला मी जास्त कॅमेऱ्यात घेणार आहे. आणव बघा मित्रांनो किती रडतोय, त्याला घरी जायचंय.
घ्या रण- ए, बाळ्या घ्यायला आम्ही येते जा, तो मामा जेवल्यावर येते.
आणव ऐकत नाही, तो बोलतो मम्मीला बोलतो चल घरी.
आता गं बस, गं बस, गं बस, गं बस, गं बस. मी येते बोललो जा.
न्याला याला.
रडू नको, रडू नको जा.
आज मम्मीसाठी आणव रडो होता.
अरे अन.
दुःखी आत्मा बसलेली आहे, दुःखी आत्मा. तर मित्रांनो सगळी आता पाहुणे गेलेले आहेत आणि अन्वी आणि मी आता ब्लॉग एंड करणार आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा. बड्डे कसा झाला तुझा?
मस्तपैकी.
मस्त झाला.
हा हा
तुला आवडला बड्डे? कसा बड्डे झाला? एक नंबर.
एक नंबर.
आता छोटा बड्डे केला ना आपण घरातल्या घरात, नंतर पाचवा बड्डे एकदम जोरात करू.
हा
हा चल मग काय अजून बोलायचं आहे का?
हा हा.
बोल.
नमस्कार. मी Single
Thank you काय बोलत होती तू? Thank you काय?
Thank you, Papa.
तिथं जोरात बोल ना.
Thank you, Papa.
का पण का का
अरे thank you, Papa.
तुझा बड्डे केला म्हणून?
हा.
Welcome.
Thank you.
घे पागे पागे. चला, तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओला आपण भेटूया. Bye bye.